नमस्कार मित्रांनो, कसं काय मजेत ना? आणि मजेतच राहा आणि मजेत शिकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा आपला टॉपिक आहे विज्ञानाच्या दहावीच्या पुस्तकामधला तिसरा धडा आणि त्याच्यामधला स्त्री प्रजनन संस्था म्हणजे female reproductive system याच्यावर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहे किंवा कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात याचा सारासार अभ्यास करणारी M C Q आणि P Y Q series. चला मग टॉपिकला सुरुवात करू. पहिला प्रश्न, शुक्रपेशी आणि अंडपेशी म्हणजे स्पर्म आणि एग सेल ही दोन्हीही युग्मके कोणत्या पेशी विभाजनाने तयार होतात? उत्तर आहे अर्धसूत्री पेशी विभाजन. पुढचा प्रश्न, स्त्रियांच्या शरीरात जन्मतः असणाऱ्या अपरिपक्व अंडपेशींची संख्या किती? उत्तर आहे दोन ते चार दशलक्ष. तिसरा प्रश्न, स्त्री प्रजनन संस्थेचे कार्य वय परत्वे थांबण्याला काय म्हणतात? म्हणजेच ज्या वयामध्ये स्त्रियांची मासिक पाळी थांबते त्या अवस्थेला काय म्हणलं जातं? उत्तर आहे रजोनिवृत्ती किंवा मेनोपॉज. रजोनिवृत्तीचा कालावधी कोणता? अर्थात मासिक पाळी स्त्रियांची कोणत्या वयामध्ये थांबते? उत्तर आहे पंचेचाळीस ते पन्नास वर्ष या वयात. पुढचा प्रश्न, शुक्राणू आणि अंडपेशी एकत्र येऊन युग्मनज तयार होण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? उत्तर आहे फलन म्हणजे फर्टिलायझेशन. पुढचा प्रश्न, यौनावस्थेपासून रजोनिवृत्तीपर्यंत दरमहा एक अंडपेशी अंडाशयातून बाहेर पडते. याप्रमाणे स्त्री तिच्या संपूर्ण आयुष्यकाळात किती अंडपेशी परिपक्व होतात किंवा स्त्रीमध्ये तिच्या संपूर्ण आयुष्यकाळात किती अंडपेशी परिपक्व होतात? उत्तर आहे चारशे. रजोनिवृत्तीचे वय जवळ येताना जर फलन होऊन बाळ जन्माला येत असेल तर त्या बाळात कोणता आजार उद्भवू शकतो? म्हणजेच वयाच्या चाळीस किंवा बेचाळीस मध्ये जर गर्भधारणा झाली तर त्या बाळामध्ये कोणता आजार उद्भवू शकतो? उत्तर आहे डाऊन सिंड्रोम. गुणसूत्राच्या एकविसाव्या जोडीत दोन ऐवजी तीन गुणसूत्रे असणे याला कोणता आजार म्हणतात? उत्तर आहे डाऊन सिंड्रोम. या ठिकाणी आपण डाऊन सिंड्रोम असणाऱ्या बाळाचा फोटो पाहू शकतो.
पुढचं, चूक की बरोबर. शुक्राणू हे म्हणजे स्पर्म्स हे वृषणामधून बाहेर पडण्यापूर्वीच अर्धसूत्री विभाजनाची प्रक्रिया पूर्ण करतात. चूक की बरोबर? बरोबर. पुढचा, अंडपेशींबाबत अर्धसूत्री विभाजनाची प्रक्रिया ही अंड हे अंडाशयातून बाहेर पडल्यानंतर अंडनलिकेमध्ये फलनाच्या वेळीसच पूर्णत्वास जाते. चूक की बरोबर? बरोबर. इंग्लिशमध्ये, in case of sperms, process of meiotic division is completed before the sperm leave male reproductive tract. However, in case of oocyte, process of meiotic division completes after ovulation during fertilization in oviduct. पुढचा प्रश्न, फलनानंतर तयार झालेल्या युग्मनाचे कोणत्या पेशी विभाजनाद्वारे भ्रूणामध्ये रूपांतर होते? म्हणजेच स्पर्म आणि एगसेल म्हणजे शुक्राणू आणि अंडपेशी यांच्या मिलनानंतर जो युग्मनज जन्माला येतो त्या युग्मनाचे कोणत्या पेशी विभाजनाद्वारे भ्रूणामध्ये रूपांतर होते? उत्तर आहे गुणसूत्री विभाजन, मायटॉसिस. पुढचा प्रश्न, गर्भाशयातील वाढीच्या काळात भ्रूणास अन्न पुरवठा करण्यासाठी कोणता अवयव तयार होतो? उत्तर आहे अपरा किंवा प्लासेंटा. या इमेजमध्ये आपण पाहू शकता, या गर्भाच्या खाली जे आहे, जो भाग आहे त्याला म्हणलं जातं प्लासेंटा, जो ॲरोनी दाखवलेला आहे. पुढचा प्रश्न, भ्रूणाची वाढ पूर्ण झाल्यानंतर मातेच्या पीयूषिका ग्रंथीतून कोणते संप्रेरक स्त्रवण्यास सुरुवात होते? म्हणजे नऊ झा नऊ महिने झाल्यावर प्रसूती होण्यासाठी कुठलं संप्रेरक आवश्यक असतं? उत्तर आहे ऑक्सिटोसिन. या ऑक्सिटोसिनला त्यामुळेच बर्थ हार्मोन असं सुद्धा म्हणलं जातं. पुढचा प्रश्न, या संप्रेरकामुळे स्त्रीच्या प्रजनन संस्थेतील कोणता अवयव आकुंचन पावण्यास सुरुवात होते आणि बाळाचा जन्म होण्यास मदत होते? उत्तर आहे गर्भाशय म्हणजे युटेरस. पुढचा प्रश्न, मासिक पाळी म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकल कोणत्या संप्रेरकाद्वारे नियंत्रित केली जाते? उत्तर, चार महत्वाचे संप्रेरक किंवा हार्मोन्स आहे. त्याच्यातला पहिला आहे एफ एस एच म्हणजे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन, त्याच्यानंतर ल्युटिनायझिंग हार्मोन, नंतर इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्ट्रॉन हे चार हार्मोन्स मेन्स्ट्रुअल म्हणजे मासिक पाळी नियंत्रित करण्याचे काम करत असतात. आता आपण पाहणार आहे कंबाईन दोन हजार सतरा मध्ये रिप्रोडक्शन या टॉपिकवर आयोगाने प्रश्न कसा विचारलेला आहे. पहा बरं जमतं का वीस सेकंदामध्ये. मित्रांनो, अशा प्रकारे पाच मिनिटांमध्ये आपण एमसीक्यूचा पहिला पार्ट क्लिअर केलेला आहे आणि पुढच्या पार्टमध्ये तिसरा धडा जो आहे त्याच्यामधले स्वाध्याय आणि इतर काही महत्त्वाचे प्रश्न प्लस असे काही एमसीक्यू जे पेपरला विचारले जाऊ शकतात किंवा विचारले गेलेले आहे आपण सगळं पाहणार आहोत. त्याच्यामुळे चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करून ठेवा आणि डिटेलमध्ये व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या विज्ञानाच्या प्लेलिस्टमध्ये जा आणि कॉन्सेप्ट पक्का करून घ्या. चला मग भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.